नमस्कार स्वामी भक्तांनो, आपली आजची कहाणी आहे एका आजीची आणि तिच्या प्रार्थनेच्या शक्तीची. ज्या लोकांचा देवावर विश्वास राहिलेला नाहीये त्या लोकांनी ही कहाणी नक्की ऐका. एक व्यक्ती गाडीतून उतरला आणि खूप घाईघाईत एअरपोर्टवर गेला. विमान उडण्यासाठी तयार होतं. त्याला कुठल्या तरी कॉन्फरन्ससाठी पोहोचायचं होतं, जी खास त्याच्यासाठीच आयोजित करण्यात आली होती. तो आपल्या सीटवर जाऊन बसला आणि विमान उडालं. अजून विमान थोडंसं दूर गेलं होतं, तोच विमानाच्या कॅप्टनने घोषणा केली. जोरदार पाऊस आणि विजांच्या कडकडाटामुळे विमानाची रेडिओ यंत्रणा व्यवस्थित काम करत नाहीये, म्हणून आपण जवळच्या एअरपोर्टवर उतरणार आहोत. विमान लँड होताच आता तो व्यक्ती बाहेर आला आणि कॅप्टनकडे तक्रार करू लागला की त्याचा एक एक मिनिट खूप महत्वाचा आहे आणि आयोजित केलेल्या कॉन्फरन्समध्ये त्याचं पोहोचणं खूप गरजेचं आहे. जवळच उभ्या असलेल्या एका प्रवाशाने त्याला ओळखलं आणि म्हणाला, डॉक्टर पटनाईक, तुम्हाला जिथं पोहोचायचं आहे टॅक्सीने इथून फक्त 3 तासात तुम्ही पोहोचू शकता. डॉक्टरने त्या व्यक्तीचे आभार मानले आणि टॅक्सी घेऊन ते तिथून निघाले. परंतु हे काय, वादळामुळे आणि मुसळधार पावसामुळे पुढे जाणं अवघड झालं होतं. तरीही ड्रायव्हर गाडी चालवत राहिला. अचानक ड्रायव्हरच्या लक्षात आलं की आपण रस्ता चुकलो आहोत. आता कोणतीही आशा नसताना त्या व्यक्तीला एक छोटंसं घर दिसलं. या वादळात तोच एक सहारा समजून तो गाडीतून खाली उतरला आणि घराचं दार ठोठावलं. आतून आवाज आला, जे कोणी आहे आतमध्ये या, दरवाजा उघडा आहे. आत एक म्हातारी आसन टाकून भगवद्गीता वाचत होती. तो म्हणाला, काकू, तुमची काही हरकत नसेल तर मी तुमचा फोन वापरू शकतो का? म्हातारी हसली आणि म्हणाली, बेटा, कोणता फोन? इथे ना वीज आहे ना फोन, परंतु तू बस इथे, समोर पंचामृत ठेवलेलं आहे, ते पी, तुझी थकावट दूर होईल आणि खाण्यासाठीही कुठलं ना कुठलं फळ मिळेल, खाऊन घे, म्हणजे तुला पुढच्या प्रवासासाठी शक्ती येईल. डॉक्टरने आभार मानले आणि पंचामृत पिऊ लागले. म्हातारी आपल्या गीतेचा अध्याय वाचण्यात मग्न होती. तेवढ्यात डॉक्टरची नजर त्यांच्या बाजूला पडली. 7-8 वर्षांचा एक मुलगा ब्लँकेट गुंडाळून झोपला होता, ज्याला ती म्हातारी थोड्या थोड्या वेळानं हलवत होती. म्हातारीचा गीतेचा अध्याय वाचून झाला तेव्हा डॉक्टर म्हणाले, काकू, तुमच्या स्वभावाने आणि उपकाराने माझ्यावर जादू केली आहे. हे हवामान लवकर स्वच्छ होऊ दे म्हणून माझ्यासाठी पण प्रार्थना करा की. मला आशा आहे की तुमची प्रार्थना नक्कीच स्वीकारली जात असेल.
म्हातारी म्हणाली, नाही बेटा, असं काही नाही. तू माझा अतिथी आहेस आणि घरी आलेल्या अतिथीची सेवा करणं ईश्वराचा आदेश आहे. मी तुझ्यासाठी पण प्रार्थना केली आहे. मी त्या परमात्म्याची आभारी आहे. त्याने माझी प्रत्येक प्रार्थना ऐकली आहे आणि तिचा स्वीकार केला आहे. बस आणखी एक प्रार्थना मी त्याच्याकडे करत आहे. कदाचित जेव्हा त्याला वाटेल तेव्हा तो स्वीकारेल. कोणती प्रार्थना? डॉक्टरने विचारलं. म्हातारी म्हणाली, हा जो 7 वर्षांचा मुलगा तुझ्यापुढे अर्धमेल्या अवस्थेत पडलेला आहे ना, तो माझा नातू आहे. ना त्याची आई जिवंत आहे ना बाप. या म्हातारपणात त्याची जबाबदारी माझ्यावर आहे. डॉक्टर म्हणतात याला कुठला तरी भयानक रोग आहे ज्याचे उपचार ते करू शकत नाहीत. ते म्हणतात की एकच नामवंत डॉक्टर आहेत. काय नाव सांगितलं होतं त्यांचं? हो, आठवलं, डॉक्टर पटनाईक. तेच त्याचं ऑपरेशन करू शकतात. पण मी म्हातारी कुठे त्या डॉक्टरपर्यंत पोहोचू शकणार? मुलाला घेऊन गेले तरी माहीत नाही तो तपासण्यासाठी पण तयार होईल की नाही. बस आता ह्या बासरीवाल्याकडे हेच मागत आहे की त्याने माझ्या अडचणी लवकर कमी कराव्यात. डॉक्टरांच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर वाहू लागला. ते दाटलेल्या कंठाने म्हणाले, काकू, तुमच्या प्रार्थनेने विमानाला खाली उतरवलं, आकाशात विजा कडकडायला लावल्या, माझा रस्ता चुकवला, म्हणजे मी इथपर्यंत पोहोचू शकेल. हे परमेश्वरा, मला विश्वास बसत नाहीये की तू एक प्रार्थना पूर्ण करण्यासाठी आपल्या भक्तांची अशा प्रकारे मदत करू शकतो. भक्तांनो, तो परमेश्वर सर्व शक्तिमान आहे. जिथे माणूस असहाय्य होतो तिथून त्याची परमकृपा सुरू होते. जर या कथेने तुमच्या हृदयाला स्पर्श केला असेल तर या व्हिडिओला शेअर नक्की करा. धन्यवाद.